मित्रांनो, S M B preparation आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं हार्दिक आणि हार्दिक स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी बघा जे काही बॉम्बे हायकोर्टच्या ज्या काही जागा सुटल्या आहेत बघा लिपिक आणि शिपाई पदासाठी, यासाठी बघा आपण प्रश्न पाहणार आहोत. आणि मित्रांनो पहा, तुम्हाला या व्हिडिओची पी डी एफ पाहिजे असेल आणि इथून पुढच्या सर्व अपडेट पाहिजे असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण एक स्पेशल या भरतीसाठी एक व्हॉट्सअप ग्रुप तयार केलेला आहे बघा, त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मित्रांनो, तो ग्रुप तुम्ही नक्की जॉईन करा. त्या ठिकाणी तुम्हाला पी डी एफ मिळणार बघा, ही पी डी एफ तुम्हाला त्या ठिकाणी मिळून जाणार. त्यासोबत बघा जे काही महत्त्वाचे झालेले पेपर्स असतील ते सुद्धा आपण त्या ठिकाणी टाकणार आहोत, त्यामुळे तुम्ही ते नक्की जॉईन करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे बघा, सर्वात पहिल्यांदा ते काम करा. जे काही कोर्टासंबंधित जे काही महत्त्वाचे पेपर असतील किंवा जे काही महत्त्वाचे प्रश्नपत्रिका असतील आणि जे काही क्वेश्चन किंवा ही जी काही पी डी एफ आहे ही तुम्हाला त्या ठिकाणी मिळून जाईल. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण टाकलेली. डिस्क्रिप्शन बॉक्स कसा ओपन करायचा, जे काही व्हिडिओचं नाव दिसतंय बघा प्रश्नपत्रिका जिल्हा न्यायालय, त्यावर क्लिक करा आणि खाली तुम्हाला लगेच दिसून जाईल की व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा, त्यावर क्लिक करा आणि जॉईन व्हा. लगेच मित्रांनो तुम्हाला ह्या सगळ्या पी डी एफ पाठवून देईल. पहिले ते काम करा. आपल्या व्हिडिओचा पहिला प्रश्न आहे बघा, भारतातील पहिलं डिजिटल जिल्हा ई न्यायालय केव्हा सुरू करण्यात आलं होतं? अतिशय I am P प्रश्न आहे मित्रांनो, भारतातील पहिलं डिजिटल जिल्हा ई न्यायालय केव्हा चालू करण्यात आलं होतं बघा. त्याचे योग्य उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक दोन हजार दहा. मित्रांनो लक्षात ठेवा, दोन हजार दहा मध्ये चालू करण्यात आलं होतं. प्रश्न क्रमांक दोन आहे मित्रांनो, सर्वोच्च न्यायालयामध्ये न्यायाधीशांची नेमणूक कोण करतो? बघा सर्वोच्च न्यायालयामध्ये न्यायाधीशाची नेमणूक कोण करत असतं तर राष्ट्रपती करत असतात. ऑप्शन क्रमांक अ राष्ट्रपती आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक तीन आहे बघा, भारतातील सर्वात जुनं न्यायालय कोणतं आहे? भारतातील सर्वात जुनं न्यायालय कोणतं आहे? तर ऑप्शन क्रमांक ब कलकत्ता उच्च न्यायालय. मित्रांनो लक्षात ठेवायचं आपल्याला ऑप्शन क्रमांक ब. मुंबई उच्च न्यायालयाचे खालीलपैकी कोणतं खंडपीठ नाही? खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, कोणतं खंडपीठ नाही विचारलंय. तर बघा औरंगाबाद म्हणजे छत्रपती संभाजीनगरला आहे पहा, नागपूरला पण आहे, पणजी गोव्याला पण आहे, परंतु ऑप्शन क्रमांक ब पुण्यामध्ये या ठिकाणी नाही बघा. खूप महत्त्वाचा प्रश्न आहे हा. भारतामध्ये ग्राहक न्यायालयांचे किती स्तर आहेत? किती स्तर आहेत? तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक अ तीन स्तर आहेत. लक्षात ठेवायचे तीन स्तर आहेत. पुढचा प्रश्न मित्रांनो, खालीलपैकी कोणती महिला न्यूयॉर्कमधील पहिल्या मराठी न्यायाधीश ठरल्या आहेत? तर बघा ऑप्शन क्रमांक ई दीपा आंबेकर याचं योग्य उत्तर आहे पहा, लक्षात ठेवा दीपा आंबेकर. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, कोणत्या मंत्रालयाने भूमी राशी पोर्टल चालू केलं आहे? तर रस्ते वाहतूक महामार्ग मंत्रालयाने चालू केलेलं आहे पहा. पुढचा प्रश्न मित्रांनो, भारताशिवाय अन्य कोणत्या लोकशाही राज्याच्या राज्यघटनेमध्ये नागरिकांच्या मूलभूत कर्तव्याची यादी समाविष्ट केली आहे? तर जपान मित्रांनो आपलं योग्य उत्तर आहे पहा, जपान. पुढचा प्रश्न मित्रांनो, अध्यक्ष किंवा सदस्य म्हणून पदग्रहण करण्याच्या दिवशी लोकपाल अध्यक्ष किंवा सदस्य यांचे कमीत कमी वय किती असलं पाहिजे? तर बघा कमीत कमी म्हणजे पंचेचाळीस पेक्षा कमी नसलं पाहिजे. किती? पंचेचाळीस पेक्षा कमी नसलं पाहिजे. पुढचा प्रश्न मित्रांनो, राज्यसभेच्या टिंबटिंब सदस्याची नेमणूक राष्ट्रपती करतात.
तर राज्यसभेच्या किती सदस्याची नेमणूक? तर ऑप्शन क्रमांक तीन बारा सदस्यांची नेमणूक बघा राष्ट्रपती करत असतात. पुढचा प्रश्न मित्रांनो, भारतीय संविधान केव्हा लागू करण्यात आलं? तर भारतीय संविधान मित्रांनो केव्हा लागू करण्यात आलं होतं? सव्वीस सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास मित्रांनो आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर येईल ऑप्शन क्रमांक दोन. पुढचा प्रश्न मित्रांनो, लोक आयुक्त ही सद संस्था कोणत्या स्तरावर काम करते? तर मित्रांनो राज्य स्तरावर मित्रांनो ती काम करते, ऑप्शन क्रमांक तीन राज्य स्तरावर. पुढचा प्रश्न मित्रांनो, भारत हे कसं राष्ट्र आहे? भारत हे टिंबटिंब राष्ट्र आहे किंवा कसं राष्ट्र आहे? धर्मनिरपेक्ष, ऑप्शन क्रमांक एक धर्मनिरपेक्ष. सन टिंबटिंबमध्ये राष्ट्रीय मानवी हक्क आयोगाची स्थापना करण्यात आली. तर बघा एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये राष्ट्रीय मानवी हक्क आयोगाची स्थापना करण्यात आली. मित्रांनो लक्षात ठेवा, सन एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये स्थापना करण्यात आली. पुढचा प्रश्न मित्रांनो, भारताच्या राष्ट्रीय ध्वजामधील तीन रंगाचे पट्टे वरून खाली योग्य क्रमाने कसे येतील? केशरी, पांढरा, हिरवा. पुढचा मला जर या ठिकाणी खरोखर या ठिकाणी तुमचं सिलेक्शन व्हावं वाटत असेल तर तुम्ही हॉल तिकीट येण्याची अजिबात वाट पाहू नका, कारण की जो हॉल तिकीट येण्याची वाट पाहतो तो फक्त फॉर्म भरण्यापुरताच मर्यादित असतो. तर मित्रांनो तुम्ही बघा आत्तापासून जर या ठिकाणी अभ्यास केला तर तरच तुम्हाला या ठिकाणी भरपूर प्रमाणामध्ये फायदा होणार आहे, कारण की कॉम्पिटिशन भरपूर असणार आहे आणि या कॉम्पिटिशनमध्ये आपल्याला टिकायचं असेल तर लवकरात लवकर आपल्याला पी डी एफ घ्यावं लागणार आहेत पहा, म्हणजे अभ्यास करावा लागणार आहे पहा. तर बघा या ठिकाणी लिपिक आणि शिपाई पदासाठी बघा आपल्याकडे दहा हजार प्रश्नांच्या पी डी एफ असणार आहेत पहा. या पी डी एफमध्ये तुम्हाला सर्व विषय मिळणार आहेत. तुम्हाला काय करायचं आहे मित्रांनो, दोनशे एकोणपन्नास रुपयाला पी डी एफ असणार आहेत, कारण की बघा आता आपल्याकडे वेळ बघा कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास करण्यासाठी बघा आपल्याला या ठिकाणी टेक्निकली अभ्यास करणं खूप गरजेचं आहे पहा. कोणत्या प्रकारे प्रश्न येतात, कसे प्रश्न येतात हे सगळं बघा आपण सिलेबसनुसार एकूण दहा हजार प्रश्न तयार केले आहेत मित्रांनो. हे प्रश्न तुम्हाला तुमच्या पेपरमध्ये अत्यंत महत्त्वाचे असणार आहेत पहा. पी डी एफ घ्यायचे असेल तर आत्ताच घ्या मित्रांनो, कारण की एकदा वेळ निघून गेली की आपल्याला काहीच करता येणार नाही. म्हणजे या ठिकाणी आपल्याला जास्तीत जास्त रिव्हिजन आपली होईल, जितकी जास्त रिव्हिजन होईल तितका जास्त आपला स्कोर येईल आणि तितका आपलं फायनल लिस्टला नाव येईल पहा. त्यामुळे लवकरात लवकर पी डी एफ घ्यायच्यात आपल्याला दहा हजार प्रश्नांच्या पी डी एफ या ठिकाणी असणार आहेत दोनशे एकोणपन्नास रुपयाला पहा. तुम्हाला काय करायचं बघा त्र्याण्णव पंचवीस तेवीस झिरो आठ चाळीस या नंबरला बघा दोनशे एकोणपन्नास रुपये या ठिकाणी फोनपे किंवा गुगल पे करायचे आहे किंवा हा जो काही क्यू आर दिसतोय या क्यू आरला सुद्धा तुम्ही स्कॅन करून पैसे पाठवू शकता आणि याच नंबरला तुम्हाला व्हॉट्सअपला स्क्रीनशॉट पाठवायचा आहे पहा. स्क्रीनशॉट पाठवल्यानंतर तुम्हाला मी एका मिनिटामध्ये सर्व पी डी एफ पाठवून देईल आणि लगेचच्या लगेच आपल्याला त्या पी डी एफवरती तुटून पडायचा आणि लगेच अभ्यास चालू करायचा आहे पहा. जेवढा जास्त वेळ होईल बघा तेवढा जास्त आपला अभ्यास कमी होईल, त्यामुळे लवकरात लवकर घ्या पहा. आपल्याकडे आता वेळ आहे बघा, वेळेचा सदुपयोग करायचा बघा. नंतरून पी डी एफ घ्या, तुम्ही जितका उशीर कराल तितका जास्त रिव्हिजन तुमच्या कमी होणार. तुम्हाला यामध्ये चालू घडामोडी सुद्धा मिळणार एका वर्षाच्या, त्यामुळे लवकरात लवकर या ठिकाणी सगळ्या पी डी एफ घेऊन टाका मित्रांनो. जास्त काही सांगत नाही कारण की आपल्याला व्हिडिओ पण पुढे कंटिन्यू करायचा आहे बघा. दोनशे एकोणपन्नास रुपये काहीच नाहीत, कुठं पण गेलो तर आपले असेच खर्च होऊन जातात, त्यामुळे लवकरात लवकर घ्या मित्रांनो. दोनशे एकोणपन्नास रुपयाला तुम्हाला या ठिकाणी दहा हजार प्रश्नांचे पी डी एफ मिळून जातील. प्रश्न मित्रांनो, मूलभूत कर्तव्य घटनेतील कोणत्या भागामध्ये आपल्याला आढळतात? तर एक्कावन्न अ मध्ये मित्रांनो याचं योग्य उत्तर होईल. पहा, मूलभूत हक्कावर गदा आल्यास कोठे दाद मागता येते? तर मूलभूत हक्कावर जर गदा आली तर आपण कोणत्या ठिकाणी दाद मागू शकतो? सर्वोच्च न्यायालय किंवा उच्च न्यायालय. ऑप्शन क्रमांक दोन याचं योग्य उत्तर होईल. जिल्हा नियोजन मंडळाचे अध्यक्ष कोण असतात? तर मित्रांनो जिल्हा नियोजन मंडळाचे अध्यक्ष कोण असतात? ऑप्शन क्रमांक एक पालकमंत्री असतात. मित्रांनो लक्षात ठेवा, पालकमंत्री. मुख्यमंत्री खालीलपैकी कोणाला जबाबदार असतात? तर मुख्यमंत्री विधानसभेला जबाबदार असतात. ऑप्शन क्रमांक चार. राज्यामध्ये आणीबाणी घोषित करण्याची शिफारस राष्ट्रपतींना कोण करू शकतं? तर मित्रांनो लक्षात ठेवा, राज्यामध्ये आणीबाणी घोषित करण्याची शि-, शिफारस राष्ट्रपतींना राज्यपाल याचं योग्य उत्तर आहे. पहा कोण? राज्यपाल. भारत हा देश कसा आहे? तर भारत मित्रांनो प्रजासत्ताक आहे. लक्षात ठेवा, प्रजासत्ताक. भारतीय संविधानाला टिंबटिंबचे साधन म्हणतात. तर मित्रांनो भारतीय संविधानाला राज्यकारभाराचे काय म्हणतात? साधन म्हणतात. महाराष्ट्रामधील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्याचे अधिकार कोणाला आहेत? तर मित्रांनो महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्याचे जे काही अधिकार आहेत हे राज्य निवडणूक आयोगाला आहे. मित्रांनो लक्षात ठेवा, राज्य निवडणूक आयोग. पुढचा प्रश्न मित्रांनो, भारतीय संविधानाला टिंबटिंबचे साधन म्हणतात. तर भारतीय संविधानाला कशाचे साधन म्हणतात? तर राज्यकारभाराचे. पुढचा प्रश्न मित्रांनो, प्रश्न क्रमांक सतरा, मुख्यमंत्र्याचा राजीनामा म्हणजे संपूर्ण मंत्रिमंडळाचा राजीनामा हे विधान टिंबटिंब आहे. तर मित्रांनो हे विधान कसं आहे? तर एकदम बरोबर आहे मित्रांनो, लक्षात ठेवा, बरोबर. पुढचा प्रश्न मित्रांनो, लोकसभेच्या दुसऱ्या महिला सभापती या सुमित्रा महाजन होत्या, हे विधान टिंबटिंब आहे. तर मित्रांनो हे विधान कसं आहे? खरं आहे. बघा ऑप्शन क्रमांक दोन खरं आहे. भारताच्या तिरंगी राष्ट्रध्वजामध्ये कोणत्या रंगाचा पट्टा वरच्या बाजूस असतो? तर मित्रांनो केशरी याचं योग्य उत्तर होईल. राष्ट्र राष्ट्रध्वजाच्या लांबीचं रुंदीशी कोणतं प्रमाण आहे? तर कोणतं प्रमाण आहे बघा, तीनास दोन, ऑप्शन क्रमांक चार. खालीलपैकी कोणती भाषा राज्यघटनेच्या आठव्या अनुसूचीमधील बावीस भाषापैकी नाही? तर मित्रांनो अरबी याचं योग्य उत्तर होईल. नेक्स्ट मित्रांनो, सन एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरच्या चव्वेचाळीसव्या घटना दुरुस्तीनुसार चव्वेचाळीसव्या घटना दुरुस्तीनुसार खालीलपैकी कोणता मूलभूत हक्क काढून घेण्यात आला? तर मित्रांनो कोणता? संपत्तीचा अधिकार काढून घेण्यात आला. कोणता? संपत्तीचा. संसदेचं कायमस्वरूपी सभागृह कोणता आहे? तर राज्यसभा. मित्रांनो याचं योग्य उत्तर होईल ऑप्शन क्रमांक दोन राज्यसभा. राज्यसभेत घटक राज्य आणि केंद्रशासित प्रदेशाकडून टिंबटिंब सदस्य निवडले जातात. तर किती बघा, दोनशे अडतीस. मित्रांनो याचं योग्य उत्तर होईल. उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायमूर्तीची नेमणूक कोण करतो? लक्षात ठेवा मित्रांनो, कोण करतं? राष्ट्रपती याचं योग्य उत्तर होईल. पहा, लक्षात ठेवायचंय राष्ट्रपती. नवीन तरतुदीनुसार सर्वोच्च न्यायालयामध्ये न्यायाधीशाशिवाय किती न्यायाधीश असतात?
तर तेहतीस मित्रांनो बरोबर उत्तर आहे. राज्यपालाची नेमणूक कोण करतं? तर राज्यपालाची नेमणूक मित्रांनो ऑप्शन क्रमांक एक राष्ट्रपती करत असतात. राज्यघटनेच्या दुरुस्तीसाठी कोणतं कलम वापरलं जातं? तर मित्रांनो राज्यघटनेच्या दुरुस्तीसाठी कोणतं कलम वापरलं जातं? तर कलम तीनशे अडुसष्ट, ऑप्शन क्रमांक दोन कलम तीनशे अडुसष्ट. भारतीय राष्ट्रीय चिन्हाखाली कोणतं वाक्य छापलं जातं? तर सत्यमेव जयते मित्रांनो याचे योग्य उत्तर होईल. केंद्रीय मंत्रिमंडळाचा प्रत्येक निर्णय अशा रीतीने घेतला जातो. तर मित्रांनो सामूहिक सामूहिक प्रकारे घेतला जातो, पहा लक्षात ठेवा सामूहिक. नेक्स्ट मित्रांनो, खालीलपैकी कशास भारतीय राज्यघटनेचा आत्मा म्हणतात? तर राज्यघटनेच्या सरनाम्याला मित्रांनो याचे योग्य उत्तर आहे पहा. पुढचा प्रश्न मित्रांनो, राष्ट्रपतींना घटनेच्या कोणत्या कलमानुसार माफीचा अधिकार आहे? तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक चार बहात्तर, लक्षात ठेवायचं आहे कलम बहात्तर. राज्यपालाचं पद रिकामे झाल्यास तात्पुरतं पद कोण सांभाळतं? तर कोण सांभाळतं मित्रांनो? या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन मुख्य न्यायाधीश. भारतीय राज्यघटनेचा अर्थ लावताना टिंबटिंब हा भाग आधारभूत आणि महत्त्वाचा ठरतो. तर सरनामा मित्रांनो याचं योग्य उत्तर होईल. भारतीय संसद भारतातील संसद शासन पद्धती कोणत्या देशाच्या प्रेरणेतून निर्माण करण्यात आली आहे? तर इंग्लंड मित्रांनो याचं योग्य उत्तर होईल ऑप्शन क्रमांक दोन इंग्लंड. भारताच्या राष्ट्रपतींना पद आणि गोपनीयतेची शपथ कोण देतात? तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक चार सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश, ऑप्शन क्रमांक चार सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश. राज्यसभेचे सभापती कोण असतात? राज्यसभेचे सभापती कोण असतात? ऑप्शन क्रमांक दोन उपराष्ट्रपती मित्रांनो याचे योग्य उत्तर आहे पहा उपराष्ट्रपती. महाराष्ट्रामध्ये विधान परिषदेच्या सदस्याची संख्या किती आहे? तर किती आहे मित्रांनो? तर अठ्याहत्तर, ऑप्शन क्रमांक तीन अठ्याहत्तर आपलं याचं योग्य उत्तर आहे पहा. भारतीय राज्यघटनेमध्ये किती परिशिष्ट आहेत? तर भारतीय राज्यघटनेमध्ये बारा परिशिष्ट आहेत. किती? बारा. नेक्स्ट आहे मित्रांनो, भारतीय राज्यघटनेमधील आठवं परिशिष्ट खालीलपैकी कोणत्या बाबीशी संबंधित आहे? तर भाषा, ऑप्शन क्रमांक दोन भाषा. पुढचा प्रश्न मित्रांनो, भारतीय राज्यघटनेमध्ये मूलभूत कर्तव्यांचा समावेश कोणत्या घटना दुरुस्तीने करण्यात आला होता? मित्रांनो लक्षात ठेवा, याचं योग्य उत्तर आहे पहा कोणत्या घटना दुरुस्तीनुसार करण्यात आला होता? तर बेचाळीसवी घटना दुरुस्ती याचं योग्य उत्तर आहे पहा बेचाळीसवी. आणि पुढचा प्रश्न मित्रांनो, भारतीय राज्यघटनेच्या खालीलपैकी कोणत्या अनुच्छेदामध्ये जीवन व्यक्ती स्वातंत्र्याच्या हमीबद्दल नमूद केलं आहे?
तो ऑप्शन क्रमांक चार अनुच्छेद एकवीस आपलं या ठिकाणी बरोबर उत्तर आहे पहा. आले असेल तर सर्वांचं हार्दिक स्वागत. तुम्हाला तुमच्या भविष्याची अतिशय काळजी पहा, करिअरबद्दल तुम्ही अतिशय चिंतेमध्ये आहात. तर मित्रांनो पहा, आपल्याला योग्य डायरेक्शन अभ्यास करणं खूप महत्त्वाचं आहे पहा, कारण की जर आपल्याला पुण्याला जायचं असेल तर आपण बघा या ठिकाणी मुंबईची गाडी धरली तर आपण जेवढं जास्त वेगाने जाणार तितकं जास्त आपण आपल्या टार्गेटपासून लांब जाणार. त्यामुळं योग्य दिशा खूप महत्त्वाची असते बघा. त्यामुळे योग्य दिशेने अभ्यास करण्यासाठी आपण टोटल या ठिकाणी दहा हजार प्रश्नांच्या पी डी एफ तयार केलेले आहेत पहा. ह्या पी डी एफ मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी दोनशे एकोणपन्नास रुपये पेमेंट केल्यानंतर एका मिनिटामध्ये मिळणार आहेत. यामध्ये तुम्हाला सर्व विषय मिळणार आहेत पहा. लिपिक पदासाठी त्याचबरोबर शिपाई पदासाठी तुम्हाला मिळणार आहेत. तुम्ही कोणताही फॉर्म भरला असेल, दोन्ही दोन्ही पण फॉर्म भरला असेल त्याचीसुद्धा या ठिकाणी पी डी एफ मिळून जातील मित्रांनो. दोनशे एकोणपन्नास रुपये तुम्हाला फोनपे गुगल पे करायचे आहेत. मी तुम्हाला एका मिनिटामध्ये सगळ्या पी डी एफ पाठवून देईल पहा. जास्त काही सांगत नाही. लवकरात लवकर फोनपे गुगल पेमध्ये जा किंवा या नंबरला तुम्ही त्याचा स्क्रीनशॉट पाठवा, मी तुम्हाला सर्व पी डी एफ या ठिकाणी पाठवून देईल. त्यामुळे लवकरात लवकर पी डी एफ घ्यायचे आहेत पहा. नंतर हॉल तिकीट आले नंतर आपलं बघा या ठिकाणी पटकन ऑनलाईनची प्रोसिजर लई फास्ट असते पहा. लवकरात लवकर या ठिकाणी आपण जर अभ्यासाला लागलो तर तोच आपलं रिव्हिजन जास्त होईल आणि जास्तीत जास्त आपल्याला त्याचा फायदा होऊन जाईल.